जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल. तमाम मायबाप जनतेस मी विनंती करतो का आज संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त आत्महत्या होत आहे आणि हे केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार कुठल्याही गोरगरीब मायबाप जनतेस दिलासा देऊ शकलं नाही आणि दिलासा देणार पण सुद्धा नाही. कारण ज्या कमिटवर हे सरकार निवडून आले त्यातली एक बी कमिट पूर्ण नाही केली. आज माझा शेतकरी राजा आत्महत्येच्या दारात पोहोचला आहे. कुठलाही देवाणघेवाण करायला पाहिजे, त्यांच्या जो हमीभाव मिळायला पाहिजे त्याला हमीभावसुद्धा मिळत नाही. आज परेशान आहे. आज मी संभाजीनगरच्या घाटीमध्ये असतो, परिसरामध्ये असतो, सगळ्या हॉस्पिटलमध्ये राहतो, मला माहीत आहे काय कळतं. म्हणून मी खास करून विनंती करतो का मी एक शिवसैनिक आहे, बाळासाहेबाचा लाडका. मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही, पण एक देऊ शकतो फक्त. संभाजीनगरला आल्यानंतर कुठल्याही हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर मला फक्त तुम्ही रिपोर्ट टाका. रिपोर्ट टाकल्यानंतर हा शिवसैनिक तुम्हाला तुमच्यासाठी काय करतो हे समजेल. कारण ज्या शस्त्रक्रियेसाठी तुम्हाला 2-2, 3-3 लाख रुपये लागते ते मी योजनेत बसून देईन. तुम्हाला कसा पैसा कमी लागेल, कोणत्या हॉस्पिटलला गेल्यानंतर तुम्हाला पैसे लागणार नाही, कोणत्या हॉस्पिटलला योजना आहे, ह्या हॉस्पिटलला योजना आहे, ह्या हॉस्पिटलला योजना नाही, हे सर्व मी तुम्हाला डिटेल देईन आणि तुमचे पैसे वाचतील. आज तुम्हाला सांगतो, पिवळ्या केसरी कार्डवर आज बायपास फ्री होतं. कुठलाही वेटिंग न करता मला एन्जिओग्राफी, एन्जिओप्लॅस्टी, बायपास मी फ्री करतो. माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9423912424. आज एका हॉस्पिटलनं 4.5 लाख रुपये बायपासचे घेतले, बायपासचे. आता मी त्या हॉस्पिटलचं तुम्हाला नाव नाही सांगत, पण त्याला धडा शिकवल्याशिवाय हा शिवसैनिक राहणार नाही. कारण हॉस्पिटलवाल्यांनी कुठल्याही पेशंटला योजनेची माहिती द्यायला पाहिजे, पण ती योजनेची माहिती ते लोक देत नाही. त्यामुळं जनतेचे खूप नुकसान होते. तर माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा प्लीज. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो शिवसैनिक म्हणून, हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही संभाजीनगरमध्ये काही काम असलं तर मला शिवसैनिक म्हणून तुमचा भाऊ समजून मला कॉल करा. मी अहोरात्र उद्धवजीच्या आशीर्वादाने 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.